नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला पंढरपूरच्या रस्त्यावर लाखो भाविक दिसले तर समजून घ्या, आषाढी एकादशी आली आहे. आषाढी एकादशी आपल्या हिंदू दिनदर्शिकेतला एक पवित्र दिवस. हा वारकरी संप्रदायासाठी तर या दिवसाचं विशेष महत्त्व आहे. या दिवशी vitthalaच्या दर्शनासाठी लाखो वारकरी आणि भाविक पंढरपूरमध्ये एकत्र येतात. आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला देवशयनी एकादशी म्हणतात. या दिवशी देव झोपी जातात अशी श्रद्धा आहे. या दिवशी पंढरपूरच्या रस्त्यांवर भाविकांचा महापूर उसळतो. या दिवशी vitthalaवरील भाविकांचं निस्सीम प्रेम आणि त्यांची भक्ती पाहून मन अगदी भारावून जातं. पंढरपूरचे रस्ते vitthalaच्या गजराने आणि भक्तीच्या गीतांनी दुमदुमून जातात. आषाढी एकादशी म्हणजे भक्तीचा उत्सव आणि आध्यात्मिक प्रगतीचा दिवस. चला तर मग आपण या भक्ती.